बसा दोघं तिथे, चला. तुम्हाला घ्यायचे का? मग घ्यायचे तर घ्या.
तुमच्या गावात 3 बळी गेले. आता काय मागणी आहे? हे कशामुळे झालंय? काय मागणी आहे तुमच्या आता?
ऑनलाईनचं कसं आहे, ते खेळून कोणी आणि त्याच्यामुळं एखाद्याचा जीव जाऊ शकतो आणि जीव गेलेतच तसे तर.
हां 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 हां.
हां, तर ह्याच्यावर शासनाने काहीतरी आळा घालावा असं आमची इच्छा आहे.
किती जीव गेले आता? 3 गेले.
आता 3 जीव गेले, एक मुलगा, पत्नी आणि त्यांचा मुलगा.
ठीक ठीक. Thank you.
इथेच राहिलेलं आहे.
हां हां. मग कशामुळे झालं, कसं कळालं हे काय झालंय काय नाही?
काय नाही, सकाळी मला एक जणांना 10 वाजायला फोन केला 9:30ला, कवाल लावलेला आहे, हे आहे उठणाची.
हां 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 हां
मग येस तर तिने पत्रा फाडला, तर मध्ये मूर्ती दिसली.
हां हां. ते ऑनलाईन रम्मीचं म्हणतात, काय आहे काय?
नाही, ते खेळत होते.
हां, काय खेळत ऑनलाईन रम्मी?
काय खेळत होतं हे काय आपल्याला माहीत आहे, खेळत होते एवढं खरं.
कर्ज बाजार झाले.
खर्च बाजार.
ठीक आहे. काय प्राथमिक तपासात आपल्या निदर्शनास आलं?
आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला सरपंचांनी गावच्या फोन करून सांगितलं की एक लक्ष्मण जाधव नावाचे इसम त्यांच्या घरामध्ये हँग झालेले आहेत आणि त्यांचा मुलगा आणि पत्नी बेडवर झोपलेले मयत अवस्थेत आहे.
हां
त्यामुळे आम्ही अर्जंट आलो इथं. पाहिलं तर आतमध्ये दिसला होता आणि त्यांनी अगोदर कट केलं होतं तिथून आत काढून ते आता दरवाजा काढला आणि आतमध्ये पाहिलं तर ते लक्ष्मण जाधव हे हँग झालेले होते वर गळफास लावून घेतला होता आणि त्याची पत्नी आणि मुलगा बेडवर झोपलेले होते. तोंडातून फेस येत होता. म्हणजे याच्यातून प्राथमिक अंदाज असा येतो की त्यांनी पॉयझन घेतलेलं होतं. आणि आम्ही गावात विचारपूस केली आणि बाकीचे जे एव्हिडन्स पाहिले त्याच्यावरून प्राथमिक अंदाज असा येतो की तो कर्जबाजारी झाला होता आणि स्वतःच म्हणजे ऑनलाईन गेमिंग, स्टॉक मार्केट वगैरे याच्यामध्ये त्याचे पैसे गेले असावे असं काही थोडाफार पुरावा पण भेटला आम्हाला त्याच्या घरात.
सर, चर्चा अशी आहे की ऑनलाईन रम्मीचं त्याच्यात मोठं दिसतंय, त्या दृष्टीने तपास काही?
येस येस येस, तेच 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 आहे. आता त्याच्यानंतर आता हे PM वगैरे झाल्यानंतर आम्ही पुढचा तपास करू सविस्तर असावा अंदाज आहे आता सध्या, प्राथमिक अंदाज, ठोस आपण आता सांगू शकत नाही.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन रम्मी असं आपल्याकडून असावं. हां की हां हां हां.
तर आता PM वगैरे झाल्याच्या नंतर मग पुढचा तपास विचार.
ठीक, ओके, thank you sir. चालेल.